अरे अश्विनी, काय करतेस तू?
काय नाही हो, तयारी करते, बहिणीकडे जायचंय ना.
अरे वहिनींचा फोन आलेला, ते बोलवते काहीतरी पंचमेवा पंचमेवा मोदक करायचे होते तुला.
हां, अय्या मी विसरलेच, मला मोदक करायचे होते.
चल कर पटकन.
हां हां चला मी पटकन आवरून घेते. नमस्कार, परत एकदा या माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. बाप्पा घरी आलेत, वातावरणात प्रचंड उत्साह आहे, सगळीकडे इतकी रेलचेल आणि मस्त वाटतंय. आणि असे जेव्हा सणवार असतात ना तेव्हा आपोआपच आपल्याला एक छानसा वेगळा उत्साह येतो आणि खूप सुंदर वाटतंय खरं तर. आणि आपले आज उकडीचे मोदक तर आपण केले, आता उद्या काय करायचं ह्याचं प्लॅनिंग आपलं ठरलेलं असतं. तरी पण मी विचार केला अजून वेगळं काहीतरी करता येईल तर अजून बाप्पा खुश होतील, म्हणून मी ठरवलं आपण असं करूया, पंचामृताबरोबर पंचमेवा मोदक केले तर कसे होतील. आणि खूप सुंदर होतात, अगदी छान हेल्दी होतात. म्हणजे जे लोक डायबेटिक वगैरे आहेत त्यांच्यासाठी आपण थोडं करेक्शन करून सुद्धा ती रेसिपी खूप सुंदर करू शकतो आणि ती लोकं आवडीने खातील आणि लहान मुलांना तर अजून हेल्दी होईल. तर असा एक छानसा मी प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघा, ही रेसिपी चेक करा, तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर करून पण बघा. आणि आणखीन एक लागलीच सांगते, यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला मग पटकन रेसिपी बघून घेऊया. चला लागणारे साहित्य आधी आपण बघून घेऊया. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून होणारी रेसिपी आहे. ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला एक मोठा वाट मोठी वाटी रवा लागणार आहे. हा बारीक रवा आहे, मोठा रवा पण चालेल. आपण एनिवे मिक्सरमध्ये ते ग्राइंड करून घेणार आहे. पाऊण वाटी मिल्क पावडर आहे. आता पंचमेवा मोदक आपण करतो तर पाच आपल्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड आणि मनुके आहेत. आता साखर आहे, साखरेऐवजी तुम्ही गूळ किंवा खजूर पण वापरू शकता जर तुम्हाला अजून हेल्दी ती गोष्ट करायची असेल, तो मोदक हेल्दी करायचा असेल तर. पण मी साखरेचा वापर केला आहे. तर आता एका पॅनमध्ये आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स पहिला रोस्ट करून घेऊया. आता यामध्ये पहिला मी बदाम टाकते. आता ह्या ड्रायफ्रूटचं प्रमाण परत एकदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी अगदी काय म्हणू एक पाऊण पाऊण वाटी हे सगळं घेतलेलं आहे. तर हे काजू टाकलेत मी यामध्ये, पिस्ते आणि अक्रोड पण ह्यामध्येच टाकूया आणि छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे होतं काय, त्याला एक छान एक वेगळ्या प्रकारचा क्रंच येतो आणि ते जेव्हा मोदक आपण जेव्हा तयार करतो आणि ते दाताखाली येतात खाताना तेव्हा ते खूप सुंदर त्याचं टेस्ट लागते किंवा खूप सुंदर लागतं ते. त्यामुळे मी थोडंसं असं क्रंच त्याला येण्यासाठी थोडंसं हे असं ड्राय रोस्ट करून घेणार आहे. आणि ह्यामध्ये थोडंसं अगदी किंचित मी थोडंसं तूप टाकलं आहे, म्हणजे अजून थोडा ह्याला फ्लेवर येईल. आणि खूप सुंदर हे आपले ड्रायफ्रूट्स आता हे झालेत, रोस्ट झालेत. आणि मी एका ह्याच्यात काढून घेते चॉपरमध्ये. आता हे तुम्ही मिक्सरला ग्राइंड जर केले तर ह्याची पूर्ण पावडर होऊ शकते आणि ह्याला स्वतःला एक तेल सुटतं, त्यामुळे मी ते काढून थंड करते आणि चॉपिंग बोर्डमध्ये चॉप करणार आहे. तर त्याच पॅनमध्ये तूप टाकले मी साधारण मोठे चार चमचे आणि त्यामध्ये एक वाटी हा रवा जो आपण घेतला आहे तो रवा आता छान परतवून घ्यायचा आहे. तो खूप काय म्हणू त्याला खूप परतायचं नाही किंवा खूप जास्ती भाजायचं नाही आहे, आपल्याला फक्त त्याचा असा सोनेरी कलर येईस्तोवर आपण मंद आचेवर तो भाजून घ्यायचा आहे. ते भाजताना गॅस थोडा मीडियम फ्लेमवर ठेवा आणि अगदी संत असं शांतपणे तो भाजायचा, म्हणजे खूप जास्ती आपल्याला त्याचा कलर वगैरे बदलू द्यायचा नाही, पण रवा पण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता हा रवा थोडासा आपला कलर चेंज झाला आहे रव्याचा. आणि ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत साखर. जी साखर मगाशी मी तुम्हाला दाखवली ती मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली. याऐवजी तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता, पण मी तीच साखर थोडीशी ग्राइंड करून घेतली आहे आणि मी पूर्ण नाही वापरली कारण मला असं वाटलं जास्त होईल, त्यामुळे मी थोडी त्यातली कमी केली आहे, थोडीशी काढून ठेवली एक दोन तीन चमचे, बाकीची मी वापरली आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये ही मिल्क पावडर पण मी आत्ताच ॲड करून घेते. आणि आता हे दोन्ही व्यवस्थित करून आपण एकत्र करून घेऊया. आता साखर जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅस हा बंद आहे, गॅस चालू गॅसवर आपण हे सगळं करत नाही आहोत, त्यामुळे काय होईल साखर पटकन विरघळेल, आपल्याला ते तसं नको आहे. त्यामुळे मी गॅस गॅसवरून ते पॅनमधून ते काढून घेतलं आहे. आणि आता त्याच पॅनमध्ये मी हे मगाशी दाखवायचं विसरले, डेसिकेटेड कोकोनट आहे एक वाटी छोटी, त्यामध्ये मी तूप टाकले आणि आता हे पण थोडंसं असं तुपावर आपण परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चेपणा असतो तो थोडासा कमी होईल आणि तुपामुळे त्याला एक छानसा फ्लेवर येईल. त्यामुळं थोडंसं आपण हे रोस्ट करून घेऊया आणि ते सगळं आता व्यवस्थित मिक्स करून आपण घ्यायचं आहे. आता आपण ते सगळं मिश्रण थंड व्हायला ठेवूया, तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स चॉप करून घेऊया. मिक्सरमध्ये आपण नाही लावू शकत, ह्याला ऑइल रिलीज होतं ड्रायफ्रूटचं, त्यामुळं आपण हे चॉप करून घ्यायचे आहेत. असे थोडे काय म्हणू असे कडी राहिली पाहिजे किंवा असे थोडे दाट राहिले पाहिजेत, त्या प्रकारे आपण करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते बघा, ह्या प्रकारे असं थोडं काय म्हणू कोर्स स्ट्रक्चरमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे, खूप बारीक किंवा खूप जाड असं नाही राहिलं पाहिजे. आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता हे सगळं मिश्रण आहे ना ते मी एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते आणि आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे.
आता एका मोठ्या
पण नंतर माझ्या लक्षात आलं की हा मिक्सर थोडासा माझा जार व्यवस्थित चालत नाही आहे, म्हणून मी ते सगळं मिश्रण परत एका छोट्या जारमध्ये शिफ्ट केलं आहे. आता परत एकदा सांगते, हे जे मिश्रण आहे किंवा हे भाजणी जी आपण केली आहे ती खूप थंड नाही झाली, ती कोमट आहे. मग त्यामुळं काय होणार, जेव्हा आपण मिक्सरला लावतो तेव्हा त्या साखरेचं आणि दूध मिल्क पावडरचं आणि रव्याचं असं छान मिश्रण तयार होतं आणि छान त्याचा गोळा तयार होतो. पण मिक्सर जरा जास्त वेळ तुम्हाला चालू ठेवावा लागतो, म्हणजे जास्त वेळ तुम्हाला ते फिरवावं लागतं. पण ते फिरवताना त्याचबरोबर एक चमचाभर तूप ह्या मिश्रणामध्ये घालायचं असतं, म्हणजे त्याला छान असा बाइंडिंग होतं आणि गोळा तयार होतो. आता मी त्या सगळं ते मिश्रण एकदा लावून बघितलं, पण मला ते काही व्यवस्थित नाही वाटलं, म्हणून मग मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं शिफ्ट केलं आहे. मग दोन बॅचेसमध्ये मी ते करून घेतलं. तुम्ही बघू शकता छान याला असं थोडंसं बाइंडिंग आलं आहे आणि आपला गोळा असा तयार होतो आहे. याचा अर्थ आपण मोदक साच्यामध्ये हे ठेव ठेवू शकतो. अशा प्रकारचं ह्याचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. तर मी आता हे काढून घेते एका बाउलमध्ये. आता हे दोन बॅचमध्ये मला करावं लागणार आहे. तर ही ऑलरेडी एक बॅच मी काढून घेते. मिक्सरचं जार बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, कारण ते मिश्रण तसं गरम होतं आणि त्या हीटमुळं आपोआपच साखर मेल्ट होते आणि त्याला एक छान असं गोळा तयार व्हायला किंवा असं बाइंडिंग यायला मदत होते. तर हे सगळं मी व्यवस्थित एका जारमध्ये काढून घेते आणि आता हे सगळं एका बाउलमध्ये काढल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे, जे आपण ड्रायफ्रूट चॉप केलेत ते टाकायचे आहेत आणि हे सगळं मिश्रण छान हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आपण ह्याचे मोदक वळायला आता सुरुवात करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते या प्रकारे सगळं मिक्स केलं आहे मी सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे. तर ते क्लिप माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे जरा माफ करा, पण ठीक आहे, मी यामध्ये सांगतेच आहे तुम्हाला. सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स केलेत आणि आपण यामध्ये वेलची पावडर टाकली आणि थोडंसं तुपाचा हात लावायचा आपल्या मोदक च्या साच्याला आणि हे वळायला घ्यायचे, कारण इझिली हे आता मोल्डमध्ये आकार घेणार आणि व्यवस्थित ते मोदक आपले तयार होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मोदक तुम्ही पंधरा वीस दिवस आरामात टिकतात, त्याला काही आपण पाण्याचा हात लावलेला नाही आहे, फक्त आपण तुपावर वगैरे ते परतले, त्यामुळे ॲज it is राहतात. नक्की करून बघा आणि आवडले तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला मी झालेले मोदक तयार दाखवते.
पहा, खूप सुंदर असे आपले मोदक तयार आहेत आणि हे मोदक आता आपण नैवेद्यासाठी वापरणार आहोत. आणि तुम्ही बघा काय छान दिसत आहेत, आहे की नाही? खूप असे छान सॉफ्ट होतात हे मोदक. आणि तुम्हाला एक मोदक दाखवते कसं दिसतोय, छान ना?